नमस्कार मंडळी, गरुडझेप कथा विश्वामध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजच्या कथेचे नाव तू तर गृहिणी आहेस, भाग दोन. मुलीच्या व नवऱ्याच्या खोचक बोलण्याने सुनंदा मनातून खूप खचली होती. एवढे वर्ष होऊनही लग्नाला सुनंदाला केवळ घरी बसली म्हणून काडीची किंमत नव्हती. कशा प्रकारे ती या परिस्थितीचा सामना करेल हे या भागात पाहूया. नवऱ्याचा व मुलीचा राग तर तिच्या डोक्यात होताच. संध्याकाळी जेवताना सुनंदाने दोघांना सांगितले, उद्यापासून स्वतःची कामं स्वतः करा. ऑफिसला जाताना काय लागतं काय नाही ते आधी तयारी करा. प्रीती, तूही आता ला लहान राहिली नाहीस, तुझं तू काम करू शकतेस. तसेही तुझ्या बोलण्यावरून मला असं वाटतं की तू तुझा टिफिन नाश्ता हाताने बनवू शकशील. जे तुला आवडेल ते बनव. यापुढे मला जे वाटेल तेच मी करणार आहे. माझी दो तुम्ही दोघेही कोणतीच अपेक्षा ठेवू नका. सकाळी सुनंदाने उठून तिचं आवरलं. जरा उशिराच उठली ती आज, तेही खूप वर्षांनी. आज तिने नाश्ताला उपमा बनवला होता. सासू सासऱ्यांना दिला. तीही आज त्यांच्याबरोबर खायला बसली. आज सकाळी दीपकची घाई चालली होती. हातात वस्तू द्यायला सुनंदा नसल्याने त्याची धांदल उडाली होती. कोणत्या वस्तू त्याला सापडत नव्हत्या. आता सुनंदालाही तो हाक मारू शकत नव्हता. आज त्याला खरी किंमत कळाली त्याच्या बायकोची, जिने कितीतरी वर्ष हातात वस्तू आणून दिल्या होत्या. ती आधीच नाश्ता करताना पाहून दीपक अवाक होऊनच बघत होता, कारण नेहमी त्यानं खाल्ल्यावर ती खात असे. तिने त्याची डिश भरून तशीच ठेवली होती. तो आला आणि लगेच खायला बसला. तिचं हे वागणं त्याला जास्तच खटकलं होतं. प्रीतीला लवकर कॉलेजला जायचं होतं. प्रीती, आई माझा नाश्ता हे बघ करून ठेवलाय, पण तुला आवडत नसेल तर तू तुझ्या हाताने बनवू शकतेस, तुला जे आवडेल ते. प्रीती गपचूप नाश्ता करायला बसली. नाश्ता करून उशीर झाल्याने प्रीती निघून गेली. संध्याकाळी प्रीती कॉलेजमधून घरी आली. तिच्याबरोबर तिच्या मैत्रिणीही स्नेहा, नेहा आल्या होत्या. स्नेहाचं लक्ष प्रीतीच्या कपाटाकडे गेलं. स्नेहा, प्रीती तू लहान आहेस का? किती घाण आहे तुझं कपाट, सगळं किती अस्ताव्यस्त ठेवलं आहेस. माझ्या आईबाबांना अजिबात असं वागणं आवडत नाही. प्रीती, अगं सकाळी कपडे शोधताना असं झालं, माझ्या मम्माने कालच आवरलं होतं. स्नेहा, काय तुझं कपाट तुझी मम्मा आवरते? प्रीती, तू एवढीही लहान नाहीस आहेस, तू तुझी तू काम करू शकतेस. प्रीतीला तिचं बोलणं ऐकून लाजल्यासारखं झालं. सुनंदा नुकतीच तिच्या मैत्रिणीच्या घरून एका कार्यक्रमावरून आली होती, त्यामुळे तिलाही कंटाळा आला होता. फ्रेश होऊन सुनंदा बाहेर आली. प्रीतीच्या आलेल्या मैत्रिणी मैत्रिणींना पाहून तिने त्यांच्याकडे पाहून एक गोड स्मित देऊन ती किचनकडे वळाली. प्रीतीने आईला आवाज देऊन सांगितलं, मम्मा काहीतरी नाश्ता माझ्या मैत्रिणीसाठी बनव ना.
सुनंदाही आज थकल्यासारखी झाली होती. तरीही तिने आनंदाने प्रीतीच्या मैत्रिणींसाठी दडपे पोहे आणि गरमागरम कॉफी करण्याचा निर्णय घेतला. सुनंदा आनंदाने तिच्या मैत्रिणींसाठी दडपे पोहे आणि कॉफी घेऊन आली. तेव्हा प्रीतीची मैत्रीण शैला म्हणाली, प्रीती, हे काय गं? मला वाटलं तुझी आई काहीतरी छान चटपटीत न्यूडल्स किंवा पास्ता आणेल. हे काय साधे दडपे पोहे आणले? तू तर म्हणाली होतीस माझी आई अन्नपूर्णा आहे. हे ऐकून प्रीतीला खूप राग आला. सुनंदा त्यांच्यासाठी पाणी आणण्यासाठी किचनमध्ये गेली होती. तिने जोरात मम्मा म्हणून हाक मारली. सुनंदा काय झालं म्हणून पटकन ग्लास घेऊन बाहेर आली. काय झालं प्रीती, का ओरडतेस अशी? सुनंदा म्हणाली. प्रीती, किती वेळा सांगितलं काहीतरी चांगले पदार्थ बनवायला शिक. तू पिझ्झा, बर्गर किंवा न्यूडल्स का ट्राय करत नाही? तू घरातच असते ना, का शिकत नाहीस दुसरं काही? आजकाल कोण खातं असले दडपे पोहे? प्रीती तिच्या मैत्रिणींना म्हणाली, चला आपण बाहेरच काहीतरी खाऊ. आम्हाला नको ते पोहे, सगळा मूड ऑफ केला. असं म्हणत प्रीती रागातच बाहेर पडणार तोच सुनंदाने तिला थांबवलं. थांब जरा, माझंही ऐकून घे. सुनंदा, प्रीती, तू आलीस आणि फरमाईश सोडलीस. तुला नाही विचार आला आई आपली आत्ताच बाहेरून आली, तीही कंटाळली असेल. आईवडील मुलांचा विचार करतात, पण मुलं का करत नाहीत आईवडिलांचा विचार? तू सारखी म्हणत असतेस घरातच असतेस, पण का याचा विचार तरी करायचास. अगं मी या घरासाठी व तुझ्यासाठी शिकूनही बाहेर पडली नाही. मी सिव्हिल इंजिनियर आहे. मलाही भक्कम पगारही होता. पण तू पोटात होतीस आणि डॉक्टरांनी बेडरेस्ट सांगितलं होतं. मला नाईलाजास्तव घरी राहावं लागलं तुझ्यासाठी. तुझ्या येण्याने मी खूप आनंदात होते. तुझा जन्म झाला आणि माझ्यातील मी पण हरवलं. तुझी देखभाल मी डोळ्यात तेल घालून करत होते. अजूनही करते, कारण एकुलती एक मुलगी म्हणून. पैसे देऊनही मी तुझा सांभाळ करायला कोणाला ठेवलं असतं, पण मला कोणावर विश्वास नव्हता ठेवायचा. दिवस रात्र तू आजारी पडल्यावर तुझ्या परीक्षेच्या वेळी जागून काढलं आणि तू मला म्हणतेस घरी तर असतेस. हे तू विसरलीस तुझ्या आईचा त्याग? मला आज लाज वाटते मी तुझ्यासारख्या मुलीसाठी त्याग केला, जी मला नेहमी हिणवत असते, जिला माझी काडीचीही किंमत नाही. तोपर्यंत दीपक कामावरून आला. आज त्याने पहिल्यांदा सुनंदाचं रूप असं पाहिलं होतं. त्यानेही सुनंदाचं बोलणं ऐकलं होतं. दीपक आल्याचं पाहून सुनंदा म्हणाली, आला तुम्ही, मी तुमचीच वाट पाहत होते.
तुम्हीही म्हणत असता ना घरातच असतेस, काम करायला जमत नाही का? तुमचे आईवडील आजारी असल्यावर तुम्ही किती केले त्यांच्यासाठी ते सांगा. तुमचीही जबाबदारी आहे ना आज आईवडिलांची काळजी घेणे. वेळ नाही म्हणून होतं का सगळं? घरात असले तरी सगळे झोपल्यावर रात्री झोपते आणि सगळे उठायच्या आधी उठते. सगळ्यांच्या हातात सगळ्या गोष्टी देते. सासूबाई आधी म्हणत जॉब करून काय करायचे? घरात सगळं मिळतंय ना? पण रिस्पेक्ट आहे का? की माझ्या कामाची किंमत आहे का कोणाला? मी शांत बसून सहन करते म्हणून सगळं चांगलं. पण तुम्ही सगळे विसरलात मलाही मन आहे, तेही दुखावतं खूप वेळा. मी घरात आहे म्हणून माझ्याकडून सगळ्यांना अपेक्षा. मी कोणाची अपेक्षा करायची? मी घरात बसून मी स्वतःची हाताने शून्य किंमत करून घेतली आहे. मला जर माहीत असतं की माझी पुढे अशी परिस्थिती होईल तर मी कधीच माझं करिअर सोडलं नसतं. मी खूप चुकीचा निर्णय घेतला, असं म्हणून सुनंदा रडत होती. रागामध्ये ती खूप काही बोलून गेली होती. सासू सासरेही तिचे नरमले होते. दीपकही आज खाली मान घालून उभा होता. त्यालाही त्याच्या बायकोची किंमत कळाली. घरात बसल्याने तोही विसरला होता त्याच्या बायकोचा पगार त्याच्यापेक्षा जास्त होता. प्रीतीने रडतच आईला मिठी मारली. आई, माझं चुकलं, मला माफ कर. हवं तर मला मार, पण तू रागवू नकोस असं. सुनंदा, माफी नको मागू प्रीती, पण एकदा माझा विचार कर. मीही माणूसच आहे. एवढं करूनही माझी किंमत शून्य होत असेल तर माझ्या मनाला किती वाईट वाटत असेल. प्रीतीने मैत्रिणींना घरी जायला सांगितलं. दीपकने सुनंदाची माफी मागितली. तिला जवळ घेतलं. खूप दिवसापासून मनात ठसठसणारं दुःख सुनंदाने आज बाहेर पाडलं होतं. आज तिला खूप हलकं झाल्यासारखं वाटत होतं. गृहिणी पद हे पद सोपं नाही. यात सगळ्यांची मनं जपत सकाळपासून संध्याकाळपर्यंत राबावं लागतं. यात कामाचं कौतुक तर नाही, पण चुका मात्र सगळेच दाखवतात. कोणाकडूनही अपेक्षा न ठेवता यात स्वतःचं मन मारून जगावं लागतं. पण आजकाल या पदाला कोणी किंमत देत नाही. ते हे विसरतात की तिच्यामुळेच घरात स्वर्ग निर्माण होतो. पण तिलाच वेळोवेळी हे दाखवण्यात येतं की तू नसलीस तरी हे घर चालू शकतं. तिची किंमत शून्य करू नका. छोट्या छोट्या कामाचं कौतुक करा. तिला अजूनच तुमच्या कौतुकानं बळ मिळेल. चालती फिरती लक्ष्मी घरात आनंदाने नांदल. कथा आवडल्यास कृपया लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मला फॉलो करायला विसरू नका. Thanks for watching. Jai Hind, Jai Maharashtra. धन्यवाद.